लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल ते चुकीच्या पद्धतीने त्यांच्याबद्दल जे शब्द वापरले त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी असंख्य पाटील परिवारावर प्रेम करणारे या ठिकाणी सर्व माझ्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, महाराष्ट्र हा संस्कृतीपासून कुठेतरी लांब चाललेला आहे. आज या ठिकाणी प्रत्येकाच्या भाषणामध्ये एक उद्रेक होता. ज्यावेळेस मोर्चाला सुरुवात झाली सुरुवात झाली त्यावेळेस सुद्धा प्रत्येकामध्ये एक उद्रेक होता की एवढ्या सुसंस्कृत नेत्याबद्दल ज्यांनी ही पिढी घडवली, ज्यांनी समाज समाज घडवला, त्या नेत्याबद्दल एक कुणीतरी लुंगा सुंगा येऊन आपल्या नेत्याबद्दल बोलतो म्हणून ही निषेधाला एवढी असंख्य गर्दी या ठिकाणी जमा आहे. आता एका वक्त्याने सांगितलं, हे बोलणारे ठेवलेले, याचा जो आका आहे ना आका, जो कुठेतरी इशीत बसून सांगतो, जाती जातीमध्ये भांडणं लावून देतो, समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या नेतृत्वाबद्दल कोणाला तरी गरळ ओकायला लावतो, त्या आकालाच धडा शिकवला पाहिजे. नाही सगळ्यात महत्वाचे आहे. कारण आज यांच्याकडे द्यायला काय नाही. देशाच्या देशाची परिस्थिती पाहिली, राज्याची परिस्थिती पाहिली, लोकांना निवडणुकीमध्ये मोठमोठाले आश्वासनं दिले, पण यांच्याकडे द्यायला काय नाही. मग आता लोकांचं लोकांना डायव्हर्ट कसं करायचं? मग हिंदू मुस्लिम, अरे दोन हजार चौदाच्या आधी सर्व समाज एकत्र येऊन सण उत्सव एकत्र साजरे करीत होते, आणि असं काय झालं अचानक राज्यामध्ये जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करून देण्याचं काम यांनी जाणीवपूर्वक केलं, कारण यांच्याकडे विकासाचा अजेंडा नाही. आज राज्यामध्ये अतिशय जास्त पावसामुळे, ढगफुटीमुळे शेतकरी हवालदिल झाले, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, शेती वाहून गेली, माल वाहून गेला, घरं वाहून गेले, दुकानं वाहून गेले. त्यांना त्या ठिकाणी तात्काळ मदत करणं गरजेचं आहे, पण त्यावर कोणाला बोलायला बोलत नाही. शेतीमालाला काय परिस्थिती आहे, आज कांद्याची काय परिस्थिती आहे, ऊसाची काय परिस्थिती आहे, सोयाबीनची काय परिस्थिती, कपाशीची काय परिस्थिती, दुधाची काय परिस्थिती आहे. माझ्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, त्यावर कुणी बोलायला तयार नाही. आमच्या तरुण बेरोजगारांबद्दल बोलायला तयार नाही कुणी. फक्त समाजामध्ये संघर्ष निर्माण करायचा, समाजामध्ये काही असे वाचाळवीर तयार करून ठेवले ठेवले त्यांनी, गावागावात जायचं आणि काहीतरी गलिच्छ पद्धतीने बोलायचं आणि लोकांचं लक्ष डायव्हर्ट करायचं. त्यामुळे त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे, धडा शिकवण्याची वेळ आलेली. मी तर या सगळ्यांना सांगतो, ते पोलीस बाजूला ठेवा एकदा.
आणि होऊन जाऊन द्या, तुमच्यात काय कितने तुम हमारे में कितना दम है और तुम्हारे में कितना दम है, एकदा दाखवू ना. हे घेऊन फिरताना काल कुणीतरी सांगितलं, जो कुणीतरी वाचाळवीर बोलला तो पहिला दोन पोलीस घेऊन फिरत होता, आता चार पोलीस दिलेत, आता दहा देतील. तुमच्यात दम आहे ना तर एकदा या ना, एकदा या रणांगणात, एकदा तुम्ही राहू नाही तर आम्ही राहू, पण असे बालिश धंदे बंद करा ना, बालिशपणा बंद करा. आणि सांगितलं जातं तर मीडियावर सांगितलं जातं आम्ही समज देऊ. अरे तू जरा दम देऊन सांगितलं ताकद आहे का कोणाची? आम्ही जर एखाद्या व्यासपीठावर एखादा शब्द चुकीचा गेला तर पवार साहेब सांगतात चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात ते सांभाळून बोला, एवढंच सांगतात, तर आमच्या परत तोंडातून शब्द येत नाही. अरे यांनाच गोड लागत ना. आपल्या मराठी संस्कृतीत सांगितलं जातं, जो दुसऱ्यासाठी खड्डा खांदतो ना त्याला एक दिवस त्याच खड्ड्यात जावं लागतं. याला आहे ना जो आका बसलेला आहे ना त्याला त्या खड्ड्यात जावं लागतं. अनाजी पंत सगळा संघर्ष निर्माण करून दिला आणि सगळ्यांना बरोबर घ्यायची. एक दिवस हे सगळेच आहे ना तुझ्या वार केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तू लक्षात ठेव. सगळ्यात सांगतो महत्वाचा, हे मोरक्या आहे ना मोरक्या. त्यामुळे आज या ठिकाणी ही फक्त ठिणगी आहे. ही जयंत पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं, राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना, हे फक्त ठिणगी आहे, हे चिनगारी आहे, त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेव. तू बसलेला असं नाही तिकडे एसीच्या मागं पुढं लाल दिव्याच्या गाडी घेऊन फिरणाऱ्यांना सांगतो मी, हे फक्त ठिणगी आहे, त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही. कारण या भूमीने, या सांगलीकरांनी, या सातारेकरांनी, या कोल्हापूरकरांनी राज्याला दिशा दिलेली. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांनी राज्याला दिशा दिलेली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून समर्थपणे या राज्याचं, देशाचं राजकारण केलं, संस्कृतपणे सुसंस्कृतपणे केलं असेल ते आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो. त्यामुळे तुम्ही जे वक्तव्य केलं त्याला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय जनता तुम्हाला स्वस्थ बसणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी असंख्य जयंत पाटील साहेब असो किंवा आमच्या राजाराम बापू पाटलांबद्दल प्रेम करणारे असंख्य या ठिकाणी जनता उपस्थित आहे. तर सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.